खरं तर समृद्धी महामार्ग हा जागतिक दर्जाचा हायस्पीड एक्सप्रेस वे आहे. या महामार्गावरील वाहनांचा वेग हा ताशी 120 किलोमीटर प्रतितास इतका प्रचंड असतो. त्यामुळे या महामार्गावर दुचाकी, तीनचाकी किंवा ट्रॅक्टरला प्रवेश बंदी आहे. असं असतानाही buldhana जिल्ह्यातील मेहकरजवळ चक्क समृद्धीवर तीन चाकी मालवाहू वाहन धावताना दिसून आलं आहे.
खरं तर समृद्धी महामार्ग हा जागतिक दर्जाचा हायस्पीड एक्सप्रेसवे आहे. या महामार्गावरील वाहनांचा वेग ताशी 120 किलोमीटर प्रतितास इतका असतो. यामुळे या महामार्गावर दुचाकी, तीनचाकी किंवा ट्रॅक्टर या वाहनांना प्रवेशबंदी आहे. असं असताना गेल्या काही दिवसांआधी एका दुचाकीस्वारानं छत्रपती संभाजीनगर ते nagpurपर्यंत दुचाकीनं प्रवास केला. तर आता buldhana जिल्ह्यातील मेहकरजवळ समृद्धीवर तीन चाकी मालवाहू धावताना दिसते आणि तेही विरुद्ध दिशेनं. यामुळे आता समृद्धी महामार्गाची सुरक्षा रामभरोसे असल्याचं समोर आलंय. मेहकर टोल नाक्यावरून प्रवेश केलेल्या या तीन चाकी वाहनानं चक्क समृद्धी महामार्गावर प्रवास केला आणि ते देखील विरुद्ध दिशेनं. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. यामुळेच हा प्रकार उघडकीस आला. मात्र यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही.